नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी घेऊन आलो आहोत आनंदाची बातमी. तत्पूर्वी मी मराठी ह्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यातील महिलांसाठी सुरू करण्यात आलेल्या लाडकी बहीण योजनामुळे अनेक बहिणींना आर्थिक मदतीचा हात मिळाला आहे. ह्या योजनेअंतर्गत दरमहा महिलांच्या खात्यावर ठराविक रक्कम जमा केली जाते. यंदाच्या जून महिन्याचा हप्ता नेमका कधी मिळणार ह्याबद्दल गेल्या काही दिवसापासून चर्चेला उधाण आले होते. अखेर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबत मोठी घोषणा केली आहे. चला ह्या योजनेविषयी आणि हप्त्याच्या वितरण प्रक्रियेविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. लाडकी बहीण योजना म्हणजे काय? राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा घडवण्यासाठी सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. ह्या योजने ह्या योजनेमुळे महिलांना घर खर्च, शिक्षण, आरोग्य ह्यासारख्या गरजांसाठी थोडीफार आर्थिक मदत मिळते. जून महिन्याचा हप्ता कधी जमा होणार? गेल्या काही दिवसापासून महिलांमध्ये एकच चर्चा होती, जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार? अनेक जणींनी सोशल मीडियावर, बँक बँकमध्ये आणि सरकारी कार्यालयामध्ये याबद्दल चौकशी केली होती. अखेर अखेर उपमुख मुख्यमंत्री अजित पवार यांनी पत्रकार परिषद परिषदेत मोठी घोषणा केली. त्यांनी सांगितले की राज्य सरकारने एकूण तीन हजार सहाशे कोटी रुपये डी बी टी प्रणालीद्वारे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यावर ट्रान्सफर केले आहेत. त्यामुळे आजपासून महिलांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. अजित पवार यांची मोठी घोषणा. राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडल्यानंतर अजित पवार यांनी स्वतः पत्रकार परिषद परिषदेत ही माहिती दिली. लाडक्या बहिणींसाठी तीन हजार सहाशे कोटी रुपये डी बी टीद्वारे पाठवले आहे. त्यामुळे आजपासून महिलांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. सरकार शेतकऱ्यांच्या आणि महिलांच्या पाठीशी कायम राहील असेही त्यांनी स्पष्ट केले. ह्या घो घोषणेमुळे राज्यातील लाखो महिलांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला आहे. पैसे जमा होण्याची प्रक्रिया. सरकारकडून लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे थेट जमा केले जातात. डी बी टी प्रणालीमुळे पैसे थेट खात्यात पोहोचतात. त्यामुळे कोणत्याही दलालाचा किंवा मध्यस्थांचा हस्तक्षेप राहत नाही. पैसे जमा झाल्याबद्दल बँकेकडून एस एम एस किंवा इतर माध्यमातूनही माहिती मिळू शकते. काही वेळा तांत्रिक का कारणामुळे पैसे थोडा थोडा उशिरानेही जमा होऊ शकतात. त्यामुळे महिलांना महिलांनी थोडा संयम बाळगावा. पात्रता आणि आवश्यक कागदपत्रे. लाडकी बहीण योजनेसाठी खालील पात्रता असावी लागते. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहि रहिवासी असावी. वयोमर्यादा, उत्पन्न मर्यादा, कुटुंबातील सदस्यांची संख्या यांसारख्या काही अटी लागू असू शकतात. आधार कार्ड, बँक खाते, ओळखपत्र, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प प्रमाणपत्र अशी आवश्यक कागदपत्रे लागतात. अर्ज कसा करायचा ह्याबद्दल आपण माहिती घेऊया.
या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज करू शकतात. ऑनलाईन अर्ज अर्जासाठी राज्य सरकारच्या अधिकृत पोर्टल पोर्टलवर जाऊन आवश्यक माहिती भरावी लागते. ऑफलाईन अर्जासाठी जवळच्या माही ई सेवा केंद्रात जाऊन अर्ज करता येतो. महिलांसाठी मोठा दिलासा. लाडकी बहीण योजनेमुळे राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या मोठा दिलासा मिळत आहे. अनेक महिलांनी ह्या योजनेचा लाभ घेतला असून त्यांच्यासाठी ही रक्कम अत्यंत उपयुक्त ठरत आहे. घर खर्च, मुलांचे शिक्षण, आरोग्य यासाठी ह्या पैशाचा उपयोग केला जातो. अजित पवार यांच्या घोषणेनंतर महिलांमध्ये प्रचंड उत्साह आहे. सरकारकडून वेळेवर मदत मदत मिळते, त्यामुळे आम्हाला घरखर्च चालवताना मोठा आधार मिळतो, असे अनेक महिलांनी सांगितले. काही महिलांनी सोशल मीडियावर आपला आनंद व्यक्त केला आहे. विविध योजना राबवण्यात येणारे असल्याचे संकेत अजित पवार यांनीही दिले आहेत. महिलांचे सक्षमीकरण, शिक्षण, आरोग्य, रोजगार यांसाठी सरकार कटिबद्ध आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले आहे. लाडकी बहीण योजना ही राज्यातील महिलांसाठी एक महत्त्वाची आर्थिक मदतीची योजना आहे. जून महिन्याचा हप्ता तीस जून दोन हजार पंचवीस रोजी महिलांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सरकारकडून वेळोवेळी महिलांसाठी विविध उपयुक्त योजना राबवण्यात येतात. महिलांनी आपले बँक खाते तपासावे आणि कोणतीही अडचण असल्यास संबंधित कार्यालयाशी संपर्क साधावा. धन्यवाद.